सगळे कामं झालेले, आता वरचे कामं आहेत, आता वरचे मी करून घेते. आणि हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आहो सगळे ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आता जवळपास सकाळचे 10:30 होत आहे आणि अर्धे कामं झाली, म्हणजे जवळपास खालचे झाले पूर्ण, आता वरचे व्हायचे, वरचे करून घेते. ज्या करताय स्वयंपाक, पिऊने थोडं झाडझूड वगैरे करून टाकली आणि आता माझं काम आहे, मी वरती झाडझूड वगैरे करून घेते. त्यानंतर कपडे आहे, जे कपडे आहे इथे ठेवून हे मशीनमध्ये टाकायचे, कपडे मशीनमध्ये टाकते. काय झालं जया?
ते पिऊ बोलवत आहे.
तर चला आता मी कपडे मशीनमध्ये टाकणार. तर त्याआधी मग दिसलं इकडे आलेलं होतं आमच्याकडे पाणी. तर आमच्याकडे डुप्लेक्स आणि फ्लॅट एकत्र मिळूनच आहेत आणि साईडला जे अपार्टमेंट आहे त्या अपार्टमेंटमध्ये माहीत नाही ते वरती त्यांच्या वॉचमॅननी काय कचरा त्या पाईपामध्ये टाकला तर तो पूर्ण बुजून गेला आणि त्यानंतर तिथलं पूर्ण पाणी इकडे यायला लागलं. तर आमचा बाथरूमचा जो भाग आहे तो आमच्या किचन आणि बाथरूम लागून आहे, पण किचन जरा उंच आहे आणि बाथरूम जरा खालती आहे. तर इथला जो चेंबर आहे म्हणजे जो गड्डा आहे त्या गड्ड्यातून इकडे पाणी यायला लागलं. त्याच्यामुळे मग आता आम्ही यांनी बोलवलं, एका जाऊन प्लंबरला बोलवलं, पण प्लंबर काही वेळेवर मिळाला नाही आणि ते पाणी थोडंसं म्हणजे आणखी वाढेल यासाठी म्हणून त्यांनी मग स्वतःच तिथे जाऊन तो चेंबर वगैरे काढला आणि तिथलं पाणी काढलं. तर अशा प्रकारे ते पाणी वगैरे पूर्ण गेलेलं. आणि त्यानंतर मग जया बसली होती आपले मोबाईल घेऊन. तर जया आलेली आहे आणि ती आता गणपती वगैरे आहे त्याच्यासाठी म्हणून तिला बोलवलेलं आहे. तर ती आहेच घरी आणि त्याचबरोबर ती बघत होती आपला मोबाईल. त्याबरोबर म्हणजे ती तर मोबाईल बघत आहे, त्याचबरोबर जवळपास सगळेच जण मोबाईल बघत आहे. फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता वाजले आहे दुपारचे 4 वाजत आहे. मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. आता बाहेर आभाळ झालेला आहे, त्याच्यामुळे घरामध्ये बघा कपडे आणून टाकले आहे वाळू, कारण वाळत नाही आहे. आणि आयु सकाळपासून मोबाईल जो पकडला आहे तो काही सोडत नाही आहे. आमच्याकडे थोडंसं सामान भरलं होतं ऑनलाईन ऑर्डर मिशोवरनंच, तर ते आलेलं आहे. आणि बाकी पोरांच्या हातात दोघांचे मोबाईल आहे, जयाच्या हातात मोबाईल आहे. तिघही जणं असे मोबाईल पकडून आहे की सोडायचं नाव नाही आहे मोबाईल.
तो डोकं.
हा बघा आयु दिवसभर मोबाईल बघून आहे. त्याचबरोबर 4:20 झाले. ए आपण पाणी बंद केलं ना?
ते बंद आहे, बटन चालू आहे पाण्याचं.
नाही, सुरकी बंद केली होती.
स्टार्टर बंद आहे.
जय आई मोबाईलमध्ये आहे. हे आमचं सामान आलेलं.
तू यानं नाही का बंद नाही केलं पण तू
स्टार्टर बंद.
हे बघा, हा मी ड्रेस बोलवला होता एक,
बघितली होती.
स्टार्टर बंद आहे, बटन चालू आहे.
आलं. थोडीशी आभाळ बाहेर खूप झालेला आहे, खूप आभाळ आहे. आयु आवाज कमी कर ना आयु.
ठेव ना रे, डोकं दुखते ना रे एकदम. मोबाईल नाही पाव, डोक्याला नाही का खूप ताण पडते आणि डोळ्याला खूप ताण पडते.
तेच.
मी तुझ्यावर खूप मोठी आहो, तुझ्या एवढी नाही आहो मी.
डोळे बरोबर होते, डोळे सगळ्यांचे बरोबर होते.
काय किती जवळून बघत आहे अजून मोबाईल.
आयु तुझं मी पाहत आहो.
हे काय असं बघू? मम्मी, हे मी तर पाहते.
हे तू ठेवून दे आता.
मग मी जेव्हा ठीक आहे ठेवतो मी तेव्हा मी
हां पाहिला होता ना.
नाही, हर्षू नाही का, हर्षू आमचा ताईचा गेम मुलगा नाही का, खुशी ताईचा, तो गेम इकडे ना सत्तर सत्तर गेम त्याचा हात नाही असाच असाच राहते, असाच असाच राहते तो, असं असं करते, असं असं करते आणि डोळे अशा असं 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 करते, वेगळंच करते.
हां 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 हां
त्याला म्हणू म्हणू त्याच्या हातात मोबाईल घेतलं सोडला आता.
हो का?
असाच असं असाच राह, जेवण करताना एक हात तरी आहे ना असं असा करे, असं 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 करत एवढा क्रेज झाला होता त्याला मोबाईल.
मग ऐका म्हणून मोबाईल नाही पाहत. हे पागल आमचं तर पूर्ण मोबाईलच पाहत राहते.
डोळे पण नाही का, तो असा मिचकवे ना, डोळे पण खूपच मिचकवे, असं असं नाही का वेगळंच असं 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 करे डोळे पण खूपच त्रासून गेलो होतो आम्ही त्याच्या पायी.
मम्मा, हे दे ना हे दे ना,
आता
आता तरी तो मोबाईल नाही सोडला त्यानं, तो मोबाईल गेम नाही खेळत आता तसा.
हे दे मावशी.
आता येऊन जाऊन फ्री फायर, येऊन जाऊन फ्री फायर चांगलं नाही आता मोबाईल पाहणं, पाहायचं असं नाही नाही पाहायचं म्हणून, पण आपल्या लिमिटमध्ये पाहायचं मोबाईल.
मावशी तर दे ना. नको दाखवू ना. बंद कर, काय दाखवतं का चांगलं.
झाले पोरं तर सांगत आहे जया, तर ते पोरांना येत आत्ता ठेवून दिले त्यांनी मोबाईल आणि आता झोपाची ॲक्टिंग सुरू आहे दोघांची. असं आहे मोबाईलची धुंदी. तर आमच्याकडे मस्त आभाळ झालेला आहे. आता चाय प्यायचा टाईम झालेला आहे.
हो ना, आईला फोन केला होता, येते का नाही म्हणून.
आता चाय बनवते.
आईला उद्या
चाय कोण कोण पित आहे?
चंद्रपूरला जायचं, आईला यायचं आहे.
मामी येणार आहे. जयाची जाण्याची तयारी सुरू आहे.
हे डोळ्याचं नाही कायला दिसत नाही ना, तर ते ऑपरेशन करणार आहे.
कोण आले? अच्छा हो का? कधी ऑपरेशन करणार आहे आणखी दुसऱ्या डोळ्याचं का त्याच डोळ्याचं?
उद्या. नाही, त्याच डोळ्याचं, पण ते छोटंसं हे आली आहे म्हणते, ते एका
पण काय फायदा झाला तुझं मग?
अच्छा अच्छा
15-20 मिनिटाचं काढून देते, प्रायव्हेटमध्येच करतो म्हणे.
अच्छा अच्छा.
म्हणजे ते तुझा फायदा का झाला, तू वापस इकडे.
गेल्या तब्येती बिघडून. आता चाय प्यावं का काय करावं माहीत नाही. आज संध्याकाळी तर जेवणालाच जायचं आहे. काय गणपतीचं जेवण आहे आम्हाला. सगळ्यांचे नाकं बंद आहे कारण सर्दीमुळे. तरी मोबाईल काही हातातून सुटत नाही आहे.
पिऊच्या विनय नगराळेच्या
आज मी मस्त हेअर वॉश केला.
होते.
पिऊ बोलते होते का होते पिऊ हेअर वॉश केल्यावर?
हेअर
ना हेअर वॉश केल्यावर हेअर कमी होते, त्याच्यामुळे हेअर वॉश करत जाऊ नका, म्हणून तिचे कमी झाले आहे. दाखव तुझे केस, दाखवतो. एवढे छान केस होते. या पूर्ण पार्लरमध्ये गेली, पार्लरमध्ये जाऊन पार 10 केसाचे 2 केस करून आली. असे केस झाले आहे तिचे. एवढीशी चुट्टी पडते ना, ते छान एवढे असे पडत होती, तर आता एवढी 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 पडते. असे केले आहे तिने. मस्त पार्लरमध्ये जाऊन केस कापून आले.
चित्र पौला मग आता नितीन घेतली चैतन्य मामाची. हां, पण पौला नवीन नवीन इयरपॉड्स घेतले.
आणखी आभाळ झालं.
ना.
अरे मला तर मी जय किती वाजले? 5 वाजले ना?
पोरगी पण हे काय कमी नाही पा, पूर्ण पूर्ण पा घराचा कसा पसारा मांडून ठेवला पा. पोरीशी जात नाही असं असं काम. हां, आणि हे हे मोठलं पोरगं, हे पोरगं तर एवढं बेकार आहे ना, आता झोपत आहे पण काही नाही गेलं कामातूनच. हे वा हे पोरगं. हां हां हां.
हा, पूर्ण पसारा मांडून ठेवला घराचा माझ्या. आला गणपती वगैरे पाहू. आजचा शेवटचा दिवस आहे. तर प्रसाद सुद्धा आणला बाबा यांनी आज. दाखवत आहे बघा, इथून दाखवतो तुम्हाला. हा बघा.
हा, येता म्हणजे.
गणपतीच्या आमच्याकडे चंद्रपूरचा राजा आहे, तिथे गणपती यांनी माहीत ना मसाला भात आज दिसते पहिल्यांदा आणला बाबा एवढ्या वर्षानंतर. आता आतापर्यंत मी कधी नव्हता पाहिलेला. तर तुम्ही सुद्धा या प्रसाद खायला आणि तुम्हाला ब्लॉग कसे वाटलं तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत कमेंट करायला विसरू नका. बाय.